बाबू, इकडे बघ.
आणि बाई खातोय कसा ग बाई. पोऱ्या मला पिसायला बाई.
पोट भर त्याचं.
तू कधी खाणार? त्यांना खायला घालतोस, तू कधी खाणार बाळा? हा, तुझं पोट कधी भरणार तू?
पोऱ्या आपशी उपशी पिसायला.
बरं वाटतंय का? कान दुखत होता. अजून हवंय का थंड? Ice cream, cold drink, Pepsi हवंय?
तुम्ही झाला.
पाहिजे.
पाहिजे.
ह्याला पाहिजे, ह्याला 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 पाहिजे. सकाळपासून पेप्सी पेप्सी करत.
ए म्याव, खा पटापट.
चावली ना.
आई, काय करतेस?
दळण तुला सांगू.
कुळीत दळतेस पिटीचं?
तोंडाने.
हा. आई, गाणं म्हण.
तुला काय गाणं नाही.
गेल्या वर्षी बोलली होतीस गाणं, बोल. बोल.
काय बोलू?
गाणं बोल. बोल, मुंबईला दाखवेन मग तुझा व्हिडिओ.
हं.
गाणं म्हण. पोरं तुझ्या बाजूला येऊन बसली. सोनू, आई काय करते आई?
काय गा रात्री तनू गाय गाण्यामध्ये आणि रात्री बाबू म्हणे.
सकाळी बाबू म्हणे.
पटला पण बोललो तर.
आई काय करते बाबू? दळण दळते. हा, जोरात बोल.
तू दळण दळतोय आणि रडतो.
अवधूत.
बांबू फुटला. मला माहीतच असेल, कोकणातले लोक पिठी हा प्रकार जास्त खातात, म्हणून माझी आजी दरवर्षी मला स्वतःच्या हाताने या जात्यावरती कुळीदाचं पीठ तयार करून देते. होते होते.
ए.
हळू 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 टाकू नको जोरात, नको ते अरे 2 3. तर
घेऊन ये.
उन्हाळा आहे की पावसाळा आहे कळेना. पाऊस आला परत.
जोरात पडायला पाहिजे. शी, एवढीशी याच्यात काय चांगलं नाही. हे झिमट्या टिमट्या टिमट्या टिमक्या आले. अरे तू कुठे चाललं?
श्रीरंग दत्त मंदिर, कुडेवाडी. आमचे आजोबा रघुनाथ तुकाराम तावडे. रिद्धी, हे कॅनव्हास पेंटिंग आहे, कुणी काढले?
नाव लिहिलंय ना.
काय आहे नाव? नाही आहे. किरण बेर्डे, किरण बेर्डे. दत्तगुरु महाराज की जय.
पाऊस आला, पाऊस आला कर, पाऊस आला, पाऊस आला रे, पाऊस आला. चक्कर येईल, चक्कर येईल. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस असू दे. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस. ए बघ पाऊस.
पाऊस पाऊस बोट पाहिजे. हे बघ, असं कर, असं कर, असं कर.
थ्री. दाखव कशाचं आहे. गाडीचं. दादा काय करतो बघ. सगळ्या गाड्या उचला, एका साईडला घ्या गाड्या.
हाय, तू काय बनवते?
तुझे कलर.
हाय, ऑरेंज कलर ह्याच्यामध्ये टाकणार आता. ऑरेंज, ऑरेंज. ह्याच्यानंतर दुसरा कलर कोणता आहे मला नाही माहिती. मम्मी, ह्याच्यानंतर दुसरा कलर कोणता आहे? मम्मी, ह्याच्यानंतर दुसरा कलर कोणता आहे?
रेड.
Red. Wow, so beautiful.
Side.
Advait, orange colour.
तनिषाचे काही जुने क्रेयॉन्स होते, खूप बारीक तुकडे झाले होते, तर मी फेकणार होती, पण नंतर एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवरती की आपण ते मेल्ट करून परत नवीन तयार करू शकतो, म्हणून मी ते गावी नेले, कारण ह्याचा दुर्गंध इतका वाईट येतो की आपण तो घेऊसुद्धा शकत नाही, तर गॅसवरती करणं खूप कठीण होतं, म्हणून मी ते क्रेयॉन्स गावी नेले आणि चुलीवरती मेल्ट करून ते आता मोल्डमध्ये टाकते. तर नवीन क्रेयॉन्स कसे तयार होतात ते पाहूया आपण.
बाई बुलबुली काय काय ग खाली सांभाळून नाही पण याला. ते मागचं भीती वाटते.
Advait ओळख नसताना सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या घरी गेला. पोरं नाहीत त्यांना.
दोघं जण आहेत.
चहा कोणाचा तो?
कोणती?
तुमच्या आहे चहा?
दे अनिलला दे.
मग घ्या.
दे.
आया.
जरा जोरात बोल परत बाबू.
जोरात बोल.
कोण सांगत होतं?
कोण? जोरात बोल. कोण तो? जोरात बोल.
संध्याकाळी Tanisha आणि Advait सूरज मामासोबत मंदिरात आले संध्याकाळचा दिवा लावण्यासाठी.
बाबू.
कोणती ती? वाया. ये.
हा? दिगंबरा. जय देव जय देव दिगंबरा दिगंबरा देव श्री देवता मी उद्या विचारतो आणि मग परत तुला सांगतो. बाबू, असं इथे उभा राहा, इथे. माझ्या पाठवून नाचू नको, इथे उभा राहा. हा, असा. इथे पण इथे उभा राहा, इथे थांब, इथे इथे.
बोल गणपती बाप्पा.
बोलशील ना बाबू?
बोल गणपती बाप्पा.
बोलशील ना बाबू?
बघतो, उद्या बोलेन.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शृंगार मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, होई मंगलमूर्ती. दर्शन मात्रे विघ्नहरा चंदनाची तेज सुंदर जुवे दर्शन सुख शोभते चरणाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, होई मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना जय देव. लंबोदर पीतांबर शंकर गंगधरा सकळ सुंदर सुंदर सुंदरा. संकष्टी पाहावे निर्वाण रक्षावे जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटधारी सुदर्शन अवतारी अनाथ नाथ हे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे दारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव.